मनोज जरांगे यांच्यासह हजारो मराठा आंदोलकांचा मोर्चा मुंबईकडे कूच करत असताना नांदेडमध्ये मन हेलावून टाकणारी घटना घडली. मराठा समाजाला आरक्षण द्यावे या मागणीसाठी एका बावीस वर्षीय तरुणाने झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. अरविंद बालाजी भोसले, राहणार दुगाव, नांदेड असे तरुणाचे नाव आहे. आत्महत्येपूर्वी त्याने चिठ्ठी देखील लिहिली आहे. या घटनेने गावात खळबळ उडाली आहे. अरविंद भोसले हा आपल्या आई-वडिलांना एकुलता एक होता. बेरोजगार असल्याने मिळेल ते काम करून तो घर चालवायचा. आई-वडील देखील मोलमजुरी करतात. मराठा आरक्षणासाठी तो गावात नेहमी सक्रिय देखील राहायचा. मनोज जरांगे पाटील हे आंदोलनासाठी मुंबईकडे रवाना झाले आहेत. आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी अरविंद मुंबईला जाण्याची तयारी करत होता. मात्र त्याआधीच बुधवारी रात्री गावातील चिंचाच्या झाडाला दोरीने गळफास घेऊन त्याने जीवनयात्रा संपवली. आत्महत्येपूर्वी अरविंदने चिठ्ठी देखील लिहिली होती. त्यात त्याने मराठ्यांना आरक्षण मिळालेच पाहिजे, नाहीतर माझ्या मरणाला अर्थ राहणार नाही, एक मराठा लाख मराठा असा उल्लेख केला. गावकऱ्यांनी घटनेची माहिती लिमगाव पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी नांदेड जिल्ह्यात मागील सहा महिन्यात सात जणांनी आपली जीवनयात्रा संपवली आहे. यात दोन शाळकरी विद्यार्थ्यांचा देखील समावेश आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून कुटुंबियांना प्रत्येकी दहा लाख रुपये मदत देण्यात आली आहे. मराठा आरक्षण प्रश्नी सन एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या पंचवीस लाख नव्वद हजार एकशे अडुसष्ट अभिलेखामधील नोंदी तपासल्या आहेत. ही तपासणी प्रक्रिया निरंतर चालू आहे. त्यापैकी सतराशे अठ्ठेचाळीस अभिलेखांमध्ये कुणबी जातीचा उल्लेख असलेल्या नोंदी आढळून आल्या आहेत. तसेच कुणबी जातीचे तीनशे चौऱ्याऐंशी प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले आहे.